नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय चिकनचा एक नवीन स्टार्टर किंवा चकणाचा नवीन प्रकार. आता इथे आपण त्यासाठी फ्लॅट चिकन घेतलेलं आहे. फ्लॅट पीसेस करून घ्यायचे छान, आपले दुकानदार असतात चिकनचे, त्यांना सांगून. आणि आता ते छान आपण स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. त्यावर आता हळद टाकतोय आपण. आधी आपल्याला याचं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. प्रत्येक पीसवर थोडी थोडी हळद टाकून छान चोळून घ्यायचे त्या पीसला. मीठ टाकलंय, तसंच लिंबू देखील आता आपण पिळून घेणार आहोत एकसारखं सगळ्या पीसेसवर. छान हे तीन जे गोष्टी आहेत त्या आपण छान चोळून घ्यायच्या आपल्या प्रत्येक पीसला छान चोळ, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही छान मीठ, हळद आणि लिंबू हे प्रत्येक पीसला छान कोट झालं पाहिजे. पाहू शकता छान कोट झालंय. मॅरिनेशन जे करतो आपण ते कितीही वेळ तुम्ही लावून ठेवू शकता, अर्धा तास, 2 तास, रात्रभर. लाल तिखट टाकलं आता आपण त्यावर. काश्मीरी रेड चिली पावडर, तिखट भरपूर टाकायचं याला. गरम मसाला, धणे जिरे पावडर, चिकन मसाला देखील लावू शकता. काळा मसाला थोडा टाकला आहे मी. चिकन मसाला लावणं ऑप्शनल आहे, त्याने पण टेस्ट खूप छान येते. आता हे सगळे मसाले आपल्याला, आलं लसूण पेस्ट, हे सगळे मसाले आपल्याला छान असे पुन्हा या प्रत्येक पीसला लागतील असे कोट करून घ्यायचे. पाहू शकता छान रंग आला आहे चिकनला आपल्या आणि छान कोट झालेत सगळे मसाले. आता हे रात्रभर देखील आपण ठेवू शकतो. सकाळी मी रवा घेतला आहे. रव्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे तिखट आणि मीठ टाकून मिक्स करून घेतलं आहे. आता हा रवा छान आपण फिश फ्रायला करतो तसं कोट करून घ्यायचा प्रत्येक चिकनच्या पीसला आणि हे असेच तळायला टाकायचे. ही झाली एक पद्धत.
छान तव्यावर तेलामध्ये ते छान एका बाजूला तळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दुसरी पद्धत म्हणजे जर आणखीन क्रिस्पी हवे असतील तुम्हाला तर त्यावर तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि ते देखील याला लावून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप छान कोट होतं तांदळाचं पीठ याला. रवा लावून घेतला आहे. असे आपण आता सगळे पीस आपले तव्यावर तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत फिश फ्रायप्रमाणे. सगळे पीस आपण इथे एकसारखे तेलावर पसरून घेतलेले आहेत. जो उरलेला रवा होता तो देखील आपण यावरच खाली टाकून दिला. तो देखील छान कुरकुरीत होतो या तेलावर. तेल सोडून घ्यायचं प्रत्येक पीसवर. पाहू शकता प्रत्येक पीसवर आपण छान तेल सोडून घेतलेलं आहे गरजेपुरतं. फार पण तेलकट नाही करायचं, एवढ्या तेलामध्येच हे छान शॅलो फ्राय होतात. फक्त ही सगळी प्रोसेस खूप शेवटची म्हणजे मंद आचेवरच करायचं, कारण मग चिकन आपलं शिजलेलं नाही आहे, ते आपल्याला तव्यावरच आता शिजवून घ्यायचं आहे. एक बाजू पूर्ण झाल्यावरच ते पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू छान आपल्याला तळून घ्यायची आहे. एक बाजू छान झाली आपली, पाहू शकता क्रिस्पी. आता दुसरी बाजू देखील चेक करून घ्यायची. पाहू शकता रंग किती छान आला आहे त्याला. ते दोन्ही बाजूंनी एक 2-3 मिनटं केल्यानंतर पाहू शकता रंग किती छान आला आहे आणि आता मी ते सर्व केलेले आहे. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.